परंतु भगवंताचा एक स्वभाव आहे, आपल्या भक्तांना जवळ करतात. जे अभक्त असतील त्यांना दंड केल्याशिवाय राहत नाही. साधूचा स्वभाव मात्र तसा नाही. साधूचं हृदय आईसारखं असतं. पोरगा चांगलाही जरी असेल तरीही त्याच्यावर तेवढंच प्रेम करते, आणि थोडासा खटनट जरी असेल तरी मला वाटतं तेवढाच जीव लावते नाही. दोन भावंडांमध्ये कधीही पण अपपर भावना ठेवत नाही. साधूंचं जीवन सुद्धा तसंच आहे. साधूला त्रास देण्यासाठी आलेला एखादा अभक्त जरी असेल तरी साधू त्याला जवळ करतात. तुम्ही म्हणाल, सर्व नवनाथांचा विचार करत असताना त्यांचा स्वभाव तर एकदम खडतर पाहायला मिळतोय. कधी कधी त्यांच्या हातातल्या चिमट्यांनी सुद्धा मारताना आपल्याला पाहायला मिळतं. साधू संन्यासी महाराज मंडळी लक्षात घ्या, जर रक्तातील उष्णता वाढली तर शरीरामध्ये गाठी तयार व्हायला सुरुवात होतात, आणि उष्णता वाढली ती उष्णता कमी करण्यासाठी आपल्याला एक एक असा गोळा येतो, त्याला आपल्याकडे काय म्हणतात, तो पिकतो, त्रास देतो, काय म्हणतात त्याला, केस तोडा किंवा बेंड म्हणतात ना, बेंड. असं आलेलं बेंड पोरगं कोणाला दाखवत नाही ना, डॉक्टरला हात देव लावू देत नाही, नाही कोणाला हात लावू देत नाही. परंतु आई त्याला हळू जवळ घेते, बाळा इकडे इकडे, काही नाही म्हणे, फक्त त्याच्यावर असा हळदीचा लेप लावते, कांद्याचं पोटीस बांधते, अनेक प्रकारचे उपचार करते. आणि तेच बेंड जेव्हा पिकतं, पिकल्यानंतर ती आई हळू जवळ बोलते, बोलवते, दोघा तिघांना पाय पकडायला लावते आणि असं खचकन दाबते, त्याच्यातली सगळी घाण बाजूला काढून टाकते. काढल्यानंतर ते पोरगं असं वाटतं त्या पोराला ह्या आईचा गळा धरावा की काय धरावा, एवढा राग येतो. बरोबर आहे ना, आईला राग येतो. आता एका पोराला प्रेम देते आणि एकाचं बेंड फोडता असताना त्याला एवढा त्रास देते, एवढा त्रास देते, त्या पोराला वाईट वाटतं. हा बाळाला किती जीव लावते, माझं बेंड असं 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 यमाप्रमाणे दाबून दाबून फोडलं. आता सांगा, आई त्या ठिकाणी बेंड फोडत असताना बाळाला त्रास देते, परंतु त्याच्यामध्ये बाळाचं कल्याण आहे, मुलाचं कल्याण आहे. त्याचा ताप कायमचा नाहीसा करण्यासाठी ती ती प्रक्रिया करते. तसं एखादा साधू जर आपल्याला शिक्षा करत असेल ना, ती शिक्षा नसते, आपल्या जीवनातील असलेले पाप ताप नाहीसं करण्यासाठी त्यांनी केलेली एक लीला असते. म्हणून साधूंचा राग, साधूंनी बोललेले शब्द हृदयापर्यंत जाऊ देऊ नका.
कारण साधू सदैव आपल्यासाठीच असतात, आपल्यावरच प्रेम करतात आणि त्यांचं सगळं जीवन फक्त हे जगत कल्याणासाठी असतं. नवनाथांचा जो अवतार आहे स्वतःसाठी नाहीत, येथे उपकारासाठी, सगळ्या जगताचं कल्याण साधण्यासाठी ते येतात.
जगाच्या कल्याणा, जगाच्या कल्याणा, जगाच्या कल्याणा, संताच्या विभूती, देह कष्टवीती, देह कष्टवीती, पर उपकारी, जगाच्या कल्याणा,
जगाच्या कल्याणा, जगाच्या कल्याणा, जगाच्या कल्याणा.
आपल्याला कितीही त्रास झालेला असू द्या, संत तो त्रास सहन करतात. कारण का? त्याचं एकमेव कारण, बुडत हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या. रात्रंदिवस आईबापांचे काबाड कष्ट आपल्या लेकरासाठी असतात आणि साधू संत आयुष्यभर तप करतात, साधना करतात, खडतर असा आहे हटयोग करतात. त्यांचा एकमेव उद्देश आपण केलेली साधना, त्या साधनेच्या अनुषंगाने जगाचं कल्याण आहे आणि त्याच जगाच्या कल्याणामध्ये आपलंही समाधान आहे. सगळ्यांच्या समाधानामध्ये, सगळ्यांच्या शांततेमध्ये, सगळ्यांच्या आनंदामध्ये आनंद मानणारे संत असतात, साधू असतात. म्हणून त्यांचं चरित्र पुन्हा पुन्हा ऐकावं वाटतं, पुन्हा पुन्हा ग्रहण करावं वाटतं.
संत
राम सिया राम सिया राम जय जय राम.
हरी बोल. म्हणून.